प्रभातीचे रंग, लेखक विजयकुमार तथा नंदू गुरव, निवेदन मधुरा पुजारी, सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर. श्रोते हो, मगर आणि माशांच्या नदीत माणसानं अतिक्रमण केल्यावर त्यांनी जायचं कुठं? नदी कुणाची? मगर, मासे की माणसांची? हे जंगल कुणाचं? तर बिबट्या वाघांचं, हरिण कोल्ह्यांचं. त्यांच्या जंगलात माणसानं आपली फार्महाऊस थाटल्यावर जनावरांनी जायचं कुठं? राहायचं कुठं? खायचं काय? कारखान्याचं सारं रसायन नदीत आणि धूर आभाळात सोडल्यावर आभाळातल्या पक्ष्यांनी जगायचं कसं? बेसुमार जंगलतोड, हवा आणि पाण्याचं जीव घेणं प्रदूषण, निसर्गातल्या प्रत्येक गोष्टीत घुसखोरी करणारा माणूस आता बिबट्या, कोल्हा, मगर माणसात आले म्हणून ओरडतायत, त्यांना मारून टाका असं सांगतायत. हा पराकोटीचा आपमतलबीपणा झाला. माणसाला हे शोभतं का, असा सवाल तमाम प्राणी करत असतील. सांगली शहरात पुन्हा एकदा बिबट्या दिसला, नंतर कोल्हा आला. या अगोदर गवाही सांगलीत येऊन गेला. मगरी तर सर्रास काठावर येऊन बसतात. माकडांनी रानमाळ सोडून मंदिरं गावामध्ये कधीच वस्ती केलीय. चिमण्या गायबच झाल्यात आणि कावळा तर दशक्रिया करायच्या घाटापुरता राहिलाय. मोर संपले, बगळे संपले. माणसाला आता हरणं पण नको झालीयेत. वाघ, हत्ती, चित्ते चित्रातच आहेत. माणसाला खरं तर आपल्याशिवाय दुसरं कुणीच नकोय. जणू हे सारं विश्व फक्त त्याचं त्याचंच आहे. निसर्गाप्रती ही गुर्मी माणसाला महागात पडल्याशिवाय राहणार नाही. निसर्गाचा पलटवार त्याला सोसवणारही नाही. महापूर, भूकंप, दुष्काळ हे सगळं सोसूनही माणूस काही सुधारत नाही. श्रोते हो, सध्या ऊस तोडणीचा हंगाम सुरू आहे. त्यामुळं ऊसात आसरा घेतलेले बिबटे त्यांच्या पिल्लांसहित लोकवस्तीत यायला लागलेत. ढवळ्या शेजारी पवळा बांधला, वाण नाही पण गुण लागला, अशी आपल्याकडे एक म्हण आहे. तज्ज्ञ सांगतात की आता बिबट्याला माणसात कसं राहायचं हे समजायला लागलंय. आपल्या पिल्लांना माणसापासून कसं टाळायचं याचं कौशल्य मादी स्वतः आत्मसात करतीये आणि आता पिल्लांना पण ती तसंच शिकवतीये.
ऊसतोडीचा काळ मादी आणि पिल्लांसाठी संघर्षाचा काळ असतो, पण माणसाला त्याचं काय? खरं तर बिबट्यांच्या बाबतीत मनात असलेली भीती, राग, तिरस्कार माणसाच्या मनातून कमी झाला पाहिजे. त्यासाठी वनविभागानं जाणीवपूर्वक प्रयत्न करायला हवेत. बिबट्यांची संख्या नक्कीच वाढली आहे, पण तो लोकवस्तीत का येतोय याचा विचार करा. माणसं जंगलात घुसल्यामुळं वन्य प्राणी मानवी वस्तीत घुसलेत. त्यांना जंगलात खायला मिळत नाहीये, प्यायला पाणी नाहीये. अन्न पाण्याच्या शोधात ते माणसात यायला लागलेत. इथं मानवी वस्तीत कुत्री, वासरं, रेडकं, डुकरं, माकडं यासारखी शिकार त्यांच्यासाठी सहज उपलब्ध होतीये आणि म्हणून ते येतात. यापुढं तर बिबट्यांची पुढली पिढी उसातच जन्म घेणार. ती इथल्याच सवयी लावून घेणार. माणसांनीच आता त्याची सवय लावून घेतली पाहिजे. बिबट्या दिसला तर शांत रहा, पाठ फिरवून पळून जाऊ नका. तसं कराल तर तो हल्ला करू शकतो. त्याला घाबरवण्याचा प्रयत्न करा. मोठमोठ्यांना आवाज करा. बिबट्यावर लक्ष ठेवून हळूहळू सुरक्षित ठिकाणी जा. त्याला जखमी करू नका. जखमी बिबट्या जास्त धोकादायक असतो हे लक्षात ठेवा. शेवटी आपण त्यांच्या जागेत घुसलो आहोत, तो आपल्या नाही.
एक कोल्हा बहु भुकेला फार होता कावला, एक तुकडा परीन त्याला खावयासी गावला. एक कोल्हा बहु भुकेला, एक कोल्हा बहु भुकेला फार होता कावला, एक तुकडा परीन त्याला खावयासी गावला. एक कोल्हा बहु भुकेला. बापड्याने जंगलाचा भाग सारा धुंडला, भर दुपारी तो बिचारा दीनवाना हिंडला. शेवटाला थकून गेला, सावलीला थांबला, एक तुकडा परीन त्याला खावयासी गावला. एक कोल्हा बहु भुकेला.
श्रोते हो, जिथं सेक्स म्हटलं की अजूनही अंगावर पाल पडल्यासारखी माणसं दचकतात, तिथं HIV आणि एड्सग्रस्तांना काय काय भोगावं लागलं असेल.
10-15 वर्षापूर्वीचा तो काळ. HIVचा संबंध थेट इजिप्त आणि स्वैराचाराशी जोडला गेला होता आणि HIV संसर्गितांना सरळ वाळीत टाकलं जात होतं. सामाजिक बहिष्कार टाकला जात होता. आजारापेक्षा अपमान आणि भीतीनं अनेकांनी आपलं आयुष्य संपवलं. अनेक जण बेवारस गेले. HIV संसर्गितांच्या वाढलेल्या संख्येमुळं सांगली जिल्ह्याला बदनामी सोसावी लागली. पण आज सातत्यानं पॉझिटिव्ह विचार, पॉझिटिव्ह उपचाराच्या जोरावर HIV, त्याची भीती यावर मात करण्यात यश आलंय. 14-15 वर्षापूर्वी HIV आणि एड्सबाबत असलेली प्रचंड भीती आता अगदीच कमी झाली आहे. जागरूकता, सावधानता आणि सोबत औषधोपचारामधलं सातत्य यामुळं HIVचं प्रमाण अगदी कमी आहे आणि HIV संसर्गित माणसंही सर्वसामान्य माणसांसारखं आयुष्य जगतायत. 20 वर्षापूर्वी जिल्ह्यात HIV ग्रस्तांची संख्या होती 448. ती 2010 साली या एकाच वर्षात तब्बल 3213 इतकी वाढली. आरोग्य यंत्रणा जागी होतीच, पण ती खडबडून गेली आणि 2025 पर्यंत यंत्रणेनं सतर्कतेनं मोहीम राबवली आणि आता जानेवारी ते ऑक्टोबर 2025 मध्ये जिल्ह्यात HIV ग्रस्तांची संख्या आहे 338. राज्य एड्स नियंत्रण संस्था, अशासकीय सेवाभावी संस्था, सामाजिक कार्यकर्त्यांचा सततचा पाठपुरावा यामुळं हे परिवर्तन घडलंय. माहिती, शिक्षण, संवाद, समुपदेशन, तपासण्या आणि औषधोपचार यामुळं HIVवर मात करण्यात यश येतंय. सन 2001 मध्ये फक्त जिल्ह्याच्या ठिकाणीच तपासणी आणि मोफत सल्ला केंद्र सुरू होतं. पण आता प्राथमिक आरोग्य केंद्र आणि शासकीय रुग्णालयांच्या मदतीनं अनेक ठिकाणी एकाच छताखाली सर्व वयोगटातील स्त्री, पुरुष, गरोदर माता आणि बालकांची HIV तपासणी अगदी मोफत सुरू आहे. जिल्ह्यात सांगली, मिरज, ईश्वरपूर अशा वेगवेगळ्या ठिकाणी ART centres म्हणजे HIV ग्रस्तांना औषध देणारी केंद्र आहेत. HIV संक्रमणित रुग्णांना सातत्यानं डायलिसिसची गरज असल्यानं एड्स नियंत्रण कक्ष आणि जिल्हा प्रशासनाच्या सहकार्यानं 22,90,000ची स्वतंत्र मशीन मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात सुरू असून रुग्ण त्याचा लाभ घेत आहेत. जागरूकता, सजगता, वागण्यात बदल, नियमित औषधोपचार यामुळं हे शक्य झालंय. जिल्ह्यात HIV संक्रमण असणाऱ्यांचं प्रमाण कमी होण्यात वॅप, संग्राम, आधार या संस्थांचं योगदान महत्त्वाचं आहे. या संस्थांनी स्थलांतरित कामगार, ऊसतोड कामगार, ड्रायव्हर, ग्रामीण भागातील युवा मंडळी, छुपा वेश्या व्यवसाय, तृतीयपंथी यांच्या नियोजनपूर्वक आणि सातत्यानं तपासण्या केल्या.
आई HIV positive असेल तर बाळ निगेटिव्ह जन्माला यावं यासाठी गर्भवतींच्या नियमित तपासण्या केल्या. गर्भधारणेनंतर 3 महिन्यापासून तिला ART औषधोपचार सुरू केला तर बाळाच्या रक्तात विषाणू नगण्य होतात. बाळ 1.5 वर्षाचं होईपर्यंत त्याची नियमित तपासणी करून त्यानंतर बाळाचा जो रिपोर्ट असेल तो ग्राह्य मानला जातो. आता त्याचंही प्रमाण खूप कमी आलंय. ART औषधं आयुष्यभर घ्यावी लागतात. पूर्वी 3-3 गोळ्या घ्याव्या लागायच्या, पण आता दिवसाला फक्त एक गोळी घ्यावी लागते आणि 6 महिन्यांनी तपासणी करावी लागते. पण हे नियमित करावं लागतं. जिल्हा एड्स प्रतिबंधक व नियंत्रण कक्षाच्या वतीनं आजपर्यंत HIV ग्रस्तांसाठी 4 वधूवर परिचय मेळावे घेण्यात आले. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या संकल्पनेतून 20 जुलैला जो मेळावा झाला त्यासाठी 245 विवाह इच्छुकांनी सहभाग घेतला. इतकंच नाही तर या मेळाव्यात 7 जोडप्यांची लग्न ठरल्याची गुड न्यूज जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांनी दिली. एड्स दिनानिमित्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांनी हा संदेश दिलाय.
मी डॉक्टर विक्रमसिंह कदम, जिल्हा शल्यचिकित्सक, सांगली. 1 डिसेंबर जागतिक एड्स दिन आणि यावर्षी जागतिक एड्स दिनानिमित्त जे घोषवाक्य आहे ते Overcoming Disruptions, Transforming the AIDS Response. मराठीमध्ये त्याला अडथळ्यावर मात करू, एकजुटीने HIV एड्सला लढा देऊ, नवं परिवर्तन घडवू. आपण 2005मध्ये जर बघितलं तर जिल्ह्यामध्ये एड्सचं प्रमाण इतकं जास्त होतं आणि त्यावेळी पॉझिटिव्हिटी जवळजवळ 18% होती. आपल्या अथक प्रयत्नानं मग जिल्हाधिकारी सरांच्या मार्गदर्शनाखाली जो टास्क फोर्स आहे, जिल्हा शल्यचिकित्सक त्याचे सचिव आहेत आणि जिल्हा एड्स नियंत्रण सोसायटी जी आहे त्याचे जे जिल्ह्याचे समन्वयक आहेत, या सगळ्यांच्या प्रयत्नानं आणि विविध काम करणाऱ्या संस्था यांच्या माध्यमातून आपण जिल्ह्यामध्ये काम करतो. 19 आपल्या ICTC ज्या सेंटर आहेत जिथं आपण त्यांचं टेस्टिंग करतो, काउन्सिलिंग करतो आणि 4 ART centre आहेत जिथं आपण त्यांना उपचार करतो. या माध्यमातून आपण या आजारावर पूर्णपणे नियंत्रण मिळवण्याचं आपण काम करतोय. आता सध्या जिल्ह्यामध्ये जिवंत असणारे आणि जे ट्रीटमेंट घेत आहेत असे 11,024 पेशंट आपल्याकडे ट्रीटमेंट घेत आहेत आणि सांगायला हा आनंद आहे की त्यापैकी जवळजवळ 98.66% रुग्ण हे पूर्णपणे त्यांचा व्हायरल लोड सप्रेस आहे आणि ते सामान्य जीवन जगतायत. आमचा हेतू आहे की हा आजाराचं प्रमाण कमी करणं, लोकांच्यामध्ये जनजागृती करणं, आजार असणाऱ्यांना चांगले उपचार देऊन त्यांना सुदृढ ठेवणं आणि या लोकांच्यासाठी विविध संस्थांच्या माध्यमातून त्यांना कौशल्य विकासच्या माध्यमातून त्यांना उद्योग उपलब्ध करून देणं, त्यांना काम त्यांना उपलब्ध करून देणं आणि त्यांना व्यवसायासाठी मदत करणं, अशा विविध संधी या लोकांना देऊन मुख्य प्रवाहात सामावून घेणं आणि त्यांच्यासाठी आणि जे समाजातील ज्यांना रिस्क जास्त आहे, जे धोकादायक घटक आहेत, ज्यांना हा आजार होऊ शकतो, त्यांच्यासाठी सदैव प्रयत्न करणं, असं आम्ही या जिल्हा एड्स नियंत्रण सोसायटीच्या वतीनं काम करीत असतो. माझं सगळ्यांना आव्हान आहे की आपणाला जरी कुठल्याही शंका असतील आणि आपल्या काही समस्या असतील तर निश्चितपणानं आमच्याशी संपर्क साधावा.
या ओठांनी चुंबून घेईन हजारदा ही माती, या ओठांनी चुंबून घेईन हजारदा ही माती. अनंत मरणे झेलून घ्यावी, अनंत मरणे झेलून घ्यावी इथल्या जगण्यासाठी. इथल्या पिंपळ पानावरती, इथल्या पिंपळ पानावरती अवघे विश्व तरावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, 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 शतदा प्रेम.
श्रोते हो, आपल्याकडं अनेक लोकगीत आहेत. त्यामध्ये मुलगी झाली म्हणून नाराज झालेल्या आयाबायांची समजूत घालणारीही लोकगीतं त्यात आहेत. मुलाच्या जन्माचं गणित वंशाचा दिवा, खरा वारसदार, जमीन जुमला, घराण्याची थोरवी, घरंदाजपणा याच्याशी जोडलं गेलं आणि मग सुरू झाला मुलगाच पाहिजे यासाठीचा हव्यास, मुलगी नको यासाठीचं कारस्थान, मुलीला गर्भातच मारणं, मुलासाठी 2, 3, 4 मुलींना जन्माला घालणं. पण मुली संपवण्याची सारी कारस्थानं आता समाजव्यवस्थेवर उलटली आहेत. कारण मुलाला लग्नाला मुलगीच मिळत नाहीये. कधी नव्हे तो हा प्रश्न जटिल झालाय. या मुलगी नकोच्या मानसिकतेत, या परिस्थितीत काही गावातून मात्र मुलीच्या जन्माचं जंगी स्वागत केलं जातंय. मुलगी जन्माला आल्यावर आनंद उत्सव साजरा केला जातोय. ही गोष्ट अतिशय आनंदाची, अभिमानाची आणि अनुकरण करावी अशीच आहे.
2-3 वर्षापूर्वी धुळे जिल्ह्यातील शिरपूर, शिंदखेडा, साक्री तालुक्यातील 62 गावांमध्ये करूया मुलींच्या जन्माचं स्वागत हा उपक्रम राबवला गेला होता. सोमगाव तालुक्यातील जरंडी गावात पहिली मुलगी जन्माला आल्यावर ग्रामपंचायतीच्या वतीनं तिच्या नावावर 1500 रुपये ठेवले जात होते. असंच एक गाव आपल्या सांगली जिल्ह्यातही आहे, तासगाव तालुक्यातलं पाडळी. आपल्या 2 वर्षाच्या लाडक्या श्रद्धाचं अपघाती निधन झाल्यावर दुःखानं खचून न जाता या गावातील शरद आणि प्रिया शिंदे यांनी आपल्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन श्रद्धा सार्वजनिक विकास संस्था स्थापन केली. ग्रामदैवत श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त गावात जन्मलेल्या मुलीच्या नावानं 2000 रुपयाची ठेवपावती ठेवली जाते आणि 18 वर्ष पूर्ण झाल्यावर ही रक्कम त्या मुलीला मिळते. गेल्या 15 वर्षात जवळपास 60 मुलींच्या नावे संस्थेनं ठेवपावती केली आहे. या अभिनव उपक्रमाची जिल्हा प्रशासनानं दखल घेतली आहे आणि त्यांचं अभिनंदनही केलंय. इतर गावांनीही याचा आदर्श घ्यावा अशीच अपेक्षा या निमित्तानं व्यक्त होतीये.
जिथे विपत्ती जाळी उजळी, निसर्गलीला निळी काजळी, कथुनी कायसे काळीज निखळी, कथुनी कायसे काळीज निखळी, एकाची सगळी वसती, तेथे कर माझे जुळती, तेथे कर माझे जुळती. मध्यरात्री नभ घुमटा खाली, शांती शिरी तमचवरा ढाळी, तख्त बहिष्कृत मी ज्या काळी, त्यक्त बहिष्कृत मी ज्या काळी, एकांती डोळे भरती, तेथे कर माझे जुळती, तेथे कर माझे जुळती.
श्रोते हो, सायबरचे गुन्हेगार रोज 2 कोटी सोशल मीडियावरील खात्यांची तपासणी करून फसवणूक करण्याचा प्रयत्न करतायत. त्याला स्वतःला बुद्धिमान समजणारे नागरिक बळी पडतात, अशी माहिती महाराष्ट्र सायबर मुंबईचे उपमहानिरीक्षक संजय शिंत्रे यांनी दिली. स्वतःला बुद्धिमान समजणारे बळी पडतात हे वाक्य महत्त्वाचं आहे. हातात महागडा मोबाईल आहे म्हणून सायबर विश्वात अतिहुशारी, अति बेजबाबदारपणा आणि अति हलगर्जीपणा चालत नाही.
एकदा OTP number, एखादी लिंक, एखादी पोस्ट, एखादा फोटो तुमचा लाखोंचा खिसा क्षणात रिकामा करू शकतं. स्टेटस, लोकेशन, फोटो, डेटा ठेवताना सावधान राहायला हवं. अनोळखी कॉल घ्यायचे नाहीत. मेसेज, लिंक उघडून बघायची नाही. सावध रहा. श्रोते हो, हे सांगायचं कारण म्हणजे 2 डिसेंबर म्हणजे आजच जगभर साजरा केला जातोय जागतिक संगणक साक्षरता दिन. संजय शिंत्रे यांच्या मते आपल्या देशात 100 कोटी लोक मोबाईलवरून इंटरनेट वापरतात. त्याचबरोबर 12 कोटी लोक केवळ साधे मोबाईल वापरतात. विविध कारणासाठी आपण Aadhaar card, PAN card, mobile क्रमांक लिंक करतो. हा डाटा कोणत्या तरी सर्व्हरवर सेव्ह असतो. सायबर गुन्हेगार सर्व्हरवरून डाटा लीक करून आर्थिक लूट करतात. याला ज्येष्ठ नागरिक, व्यावसायिक बळी पडतात. पोलीस अधिकारी, न्यायालय, बँक अशा ठिकाणाहून बोलत असल्याचं सांगून ही लूट केली जाते. म्हणूनच याबाबत खूपच दक्षता घ्यायची गरज आहे. त्यासाठीच सायबर तज्ज्ञ दिनेश कुडचे यांनी काही सोपे आणि महत्त्वाचे सल्ले दिलेत. शक्यतो 2 मोबाईल वापरा. एक मोबाईल रेग्युलर संपर्कासाठी आणि दुसरा मोबाईल फक्त आर्थिक व्यवहारांसाठी. हा दुसरा नंबर कुणालाच न देता फक्त बँकेत रजिस्टर करा. सारे पैसे एकाच बँकेत ठेवू नका. तुमच्याकडे 10 लाख असतील तर 3-3 लाख 3 बँकांमध्ये ठेवा. बँकांच्या सतत संपर्कात राहा. ऑफलाईनच पैसे काढा. स्टेटस ठेवताना, लोकेशन टाकताना हजारदा विचार करा. हॅकर्सनाही तुमचं लोकेशन सहज समजतं आणि मग तुमचा मुलगा अमुक अमुक ठिकाणी आहे, त्याला डिजिटल अटक करत आहोत असं सांगून ही भीती घातली जाते. कसलीही पर्सनल माहिती, डेटा, फोटो सोशल मीडियावर टाकू नका. फोटो टाकताना चेहरा लांब ठेवा. कसलीही कागदपत्र मीडियावर जाहीर करू नका. दिसेल त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड होऊ नका. सगळी पर्सनल माहिती शेअर करू नका. ATM card मोबाईलमध्ये ठेवू नका. मोबाईलमध्ये पासवर्ड लिहू नका. पासवर्ड दर 3 महिन्यांनी बदलत राहा. अनोळखी फोन उचलू नका आणि उचललाच तर घाबरून जाऊ नका. कोणतीच माहिती लगेच देऊ नका. कोणताही शासकीय विभाग तुमच्यावर कारवाई करण्यापूर्वी तुम्हाला लेखी पत्र देत असते, म्हणूनच घाबरू नका. अनोळखी लिंकला क्लिक करू नका. हुरळून जाऊ नका. सोशल मीडियाला सहज घेऊ नका. अनोळखी साईट्स, अनोळखी माणसं यांच्याशी संपर्क करू नका. श्रोते हो, अशा सगळ्या गोष्टींनी आपण या फ्रॉडपासून दूर राहू शकतो. याविषयीच आपल्याला अधिक सांगत आहेत सायबर तज्ज्ञ दिनेश कुडचे.
सध्या सायबर गुन्हे हे मोठ्या प्रमाणात वाढताना आपल्याला दिसून येते. हे टाळण्यासाठी आपले जे पासवर्ड आहेत ते वेळोवेळी बदला.
OTP जे तुम्हाला आपल्याला बँकेमार्फत येतात ते OTP कोणाशीच शेअर करू नका, भले ते व्हॉट्सॲपवर असेल किंवा कॉलवर असेल, कुठेच शेअर करू नका. ईमेल पासवर्ड अपडेटेड ठेवा. म्हणजे आता जीमेलमध्ये काय होतं की पासवर्ड बदला असं त्यांच्याकडून सारखं कळवलं जातं, पण अनेकजण पासवर्ड बदलत नाहीत. तो पासवर्ड वेळोवेळी बदला आणि पासवर्ड बदलताना तुम्ही जे इंटरनेट कनेक्शन वापरणार आहे ते याआधी वापरलेलंच कनेक्शन वापरा. वेगळ्या इंटरनेट कनेक्शनवरून जर तुम्ही अपडेट करत असाल तर जीमेल तुम्हाला अनोळखी लोकांकडून किंवा व्यक्तीकडून, हॅकरकडून ते अटेम्प्ट होत आहे या अर्थाने तुमचं अकाउंट ब्लॉक होण्याची शक्यता असते. त्यामुळे ईमेलचा पासवर्ड बदलताना काळजी घ्या. त्याच्यानंतर व्हॉट्सॲपच्या स्टेटसला पर्सनल फोटो अजिबात शेअर करू नका. अनोळखी काही व्यक्तींचे नंबर आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह असतात, ते वेळोवेळी डिलीट करा.
दुनिया माया जाल मनुजा जाग जरा, ही दुनिया माया जाल मनुजा जाग जरा. फसू नको तू सावध वाग मनुजा जाग मनुजा जाग, फसू नको तू सावध वाग मनुजा जाग मनुजा जाग. थोडे द्यावे थोडे घ्यावे, एकमेका प्रेम द्यावे, जीवनाला रंग यावे, अवघे आनंदाचे गंध उधळावे. थोडे द्यावे थोडे घ्यावे, एकमेका प्रेम द्यावे, ओ जीवनाला रंग यावे, अवघे आनंदाचे गंध उधळावे. चाका वाचून गाडी नाही, टाका वाचून लोणी, अरे मित्रा वाचून जगात कैसा जगेल माणूस कोणी. ही दुनिया माया जाल मनुजा जाग जरा, ही दुनिया माया जाल मनुजा जाग जरा.
श्रोते हो, 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिवस. हा दिवस भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त साजरा केला जातो. आधुनिक भारत घडवण्यात ज्यांनी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली ते डॉक्टर आंबेडकर. एक कायदेतज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, समाजसुधारक, राजकारणी. भारतीय संविधानाचा मसुदा तयार करणाऱ्या समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर आंबेडकरांनी सर्व नागरिकांसाठी न्याय, समता आणि प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी परिश्रम घेतले.
संविधान सभेतील त्यांच्या योगदानानं लोकशाही आणि समावेशक भारताचा पाया रचला. डॉक्टर आंबेडकर यांनी जवाहरलाल नेहरूंच्या मंत्रिमंडळात पहिले कायदा आणि न्यायमंत्री म्हणून महत्त्वाची भूमिका बजावली, जिथं त्यांनी गंभीर कायदेशीर सुधारणांवर काम केलं. जाती आधारित असमानता नाकारत 14 ऑक्टोबर 1956ला आपल्या अनुयायांसह बौद्ध धर्म त्यांनी स्वीकारला आणि दलित बौद्ध चळवळीचे मार्गदर्शक ते बनले. लाखो लोकांना सामाजिक समानता आणि प्रतिष्ठेसाठी लढण्याची त्यांनी प्रेरणा दिली. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मंत्र त्यांनी दिला. 6 डिसेंबर 1956ला दिल्ली इथं त्यांचं महापरिनिर्वाण झालं. मुंबईतील चैत्यभूमी इथं त्यांच्यावर बौद्ध पद्धतीनं अंतिम संस्कार करण्यात आले. महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमी इथं भारतभरातून लक्षावधी लोक येतात. चैत्यभूमी स्तूपात ठेवलेल्या आंबेडकरांच्या अस्थिकलश आणि प्रतिमेला अभिवादन करतात आणि जगण्याची नवी प्रेरणा घेऊन पुन्हा उभे राहतात. या महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन.
क्रांतीवीर महापुरुष जन्मा आले धरतीवर. क्रांतीवीर महापुरुष जन्मा आले धरतीवर. भीमराव आंबेडकर धन्य ते भीमराव आंबेडकर. भीमराव आंबेडकर धन्य ते भीमराव आंबेडकर. भीमराव आंबेडकर धन्य ते भीमराव आंबेडकर. सन 1892 साली भीमराव जन्मले. दलित जनांचे भाग्य उजळले, कैवारी लाभले. कायदे पंडित शिल्पकारही घटनेचा गाजतो. भीमरायाचा कीर्ती डंका चौमुलखी वाजतो. ध्येयवादी अनमुसदी स्वाभिमानी नर. भीमराव आंबेडकर धन्य ते भीमराव आंबेडकर. भीमराव आंबेडकर धन्य ते भीमराव आंबेडकर.
याबरोबरच आजचा प्रभातीचे रंग हा कार्यक्रम समाप्त करत आहोत. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.
प्रभातीचे रंग -लेखक :-विजयकुमार तथा नंदू गुरव, निवेदन -मधुरा पुजारी, सादरकर्ते -श्रीनिवास जरंडीकर.